जी रानभाजी शोधून आणली बडदा, तिचा आपण मस्तपैकी अशी रेसिपी बनवणार आहे. साध्या पद्धतीने आपली रानभाजीची रेसिपी तुम्ही प्रत्येक वेळेस बघत असाल, त्याच पद्धतीने आपण आपली जी आपण रानभाजी जंगलातून शोधून आणली बडदा, तिचा मस्तपैकी झकास असा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, कशा पद्धतीने आपण रानभाजी ज्या बनवते बडदा ते नक्कीच खजवणार नाही अशा पद्धतीने बनवणार आहे मित्रांनो. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. बघूया आता आपण बडदा या भाजी रानभाजीची रेसिपी. तर हे आहे आपले बडद्याचे देठ जे आपण कोळे कोळे तोडून आणले होते, ते आता आईने भाजी कापायला सुरुवात केली. हे बघा, हे असले देठ मित्रांनो, त्यांची पानं, बागचा देठ, हे सर्वच आपल्याला भाजी करायची आहे. तर आई पहिले पहिले आपली पानं आहेत ना त्यावरचे ते कापून घेते. हे बघा, असे पानं आपली कोळी कोळी भाजीचे जे देठ आहेत त्याचे पाने अगोदर बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मग मस्तपैकी आईने सगळे भाजी स्वच्छ करून मस्त त्यांची पानं तोडून घेतलीत. आता ते पानं आहेत ना आपल्याला विळ्यावरती बारीक चिरून घ्यायचे आहेत. जशी आपण चाईची भाजी चिरतो तसे बारीक चिरून घ्यायचे आहेत मित्रांनो, म्हणजे शिजायला एकदम सोपी आणि मस्तपैकी आपल्याला भाजी घाटून करायची. मस्तपैकी आज फोडणी देऊन मस्तपैकी झणझणीत अशी भाजी बनवणार आपण, घाट भाजी बडद्याची. त्यामुळं मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, भाजीचे जे पानं होते ते चिरून झालेत. आता जे देठ आहेत मित्रांनो ते सोलून घ्यायचे असे. हे बघा, नखाने जे वरचे काळ्या टिपक्यांचा जो भाग होता तो भाग सोलून घेतलाय आणि हे कोवळे कोवळे जे आतमधला जो भाग आहे तो आपल्याला मोडून घ्यायचा असं आहे. बघा, छोटे छोटे तुकडे करून आणि मस्तपैकी जो तंतुमय भाग आहे, जरा धागे निघतात त्यांचे, त्याचे असे सोलून घ्यायचे नखाने मस्तपैकी. तर असं ह्या देठांची पण मित्रांनो मस्तपैकी भाजी होते. तर मस्तपैकी आपण हे देठ पण मोडायचं काम चालू आहे बघा आईचं. आणि भरपूर सारी आपली भाजी आज मस्तपैकी भाजी आपण कुकरला लावून 7-8 शिट्ट्या मारणार आहे आणि मस्तपैकी आपली भाजी तयार होणार आहे मित्रांनो. तर अशी पटपट पटपट अशी भाजी आपण चिरून घेतलेली आहे. हे बघा, बरेचसे देठ आहेत, ते देठ चिरायचं काम चालू आहे आपलं. अशी मस्तपैकी आपली ही भाजी मित्रांनो, बडद्याची भाजी जंगलामध्ये आपल्या भरपूर प्रमाणात भेटत असते. हे बघा, भरपूर भाजी चिरून झाली आता आपली. हे पाण्यात मित्रांनो हे आंबाट्या गडी आणि बोंडारा, ज्यांच्यामुळं भाजी खज होत नाही मित्रांनो, हे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला, ज्याने भाजीला वेगळी चव पण येईल. आणि आंबट हे पाला आंबट असतात ते पण भाजी एकदम बारीक चिरून त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे. बघा, एकदम बारीक बारीक घेतले आपण चिरायला.
एकदम जोडून जे कोवळी कोवळी पानं आहेत ते पानच घेतलेली ताईने. आणि ती पण मस्तपैकी आपण भाज्या जशा पद्धतीने चिरतो बारीक, तशीच ही पण भाजी बारीक चिरून त्याच्यामध्ये ॲड करायची, जेणेकरून आपल्याला जी खजवते बडद्याची भाजी, तर ती भाजी खजवणार नाही आणि एकदम चवीला मस्तपैकी लागेल मित्रांनो. हे बघा, असं छान पद्धतीने बारीक चिरून घेतली भाजी. तर अशी मित्रांनो आपली ही बडद्याची भाजी तयार झाली आहे. बघा, हे देठ आहे ती आणि बाकीचा पाला आहे. तर चला, अशी मस्तपैकी आपली भाजी चिरून झाली. त्याच्यामध्ये आपल्याला हुळावळा हुलगे ॲड करायचे आहेत. हुलग्याने एक वेगळीच अशी चव येते मित्रांनो भाजीला, त्याच्यामुळे हुळावळे म्हणजे हुलगे त्याच्यामध्ये टाकणार आहे. आपण हा कुकर घेतला आहे, या कुकरमध्ये आपण थोडंसं पाणी आणि भाजी टाकणार आहे. पहिल्यांदा आपण ही भाजी धुवून घेणार आहे मित्रांनो. हे बघा, रानभाज्या कोणत्या असो मित्रांनो, पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घेतल्या पाहिजे. आपण देठही धुतले होते, आता हे चिरून झाल्यानंतर पण धुवायचे, जेणेकरून त्याचा खाजवपणा जरासा कमी होईल. तर मस्तपैकी टोपात अशी घेतली, आता ती मस्तपैकी धुवून घेणार आहे आपण. स्वच्छ धुवायचं तर कारण तुम्हाला बरेच वेळ सांगितलं, त्याच्यात अनेक कीटक बसत असतात. तसा ही धुवून जी भाजी घ्यायची ती आपल्याला कुकरमध्ये टाकायची. त्याच्यामुळे आधी कुकरमध्ये भाजी लागू नये, खाली शिजून घ्यायची आपल्याला उमून, त्यामुळे त्याच्यामध्ये तेल टाकले. आता आपण तेल तर टाकून झालं मित्रांनो, मस्तपैकी तेल सगळीकडे पसरवून घेतलं आईने. तर आता आपण जी भाजी भिजत टाकली होती ती मस्तपैकी धुवून घेणार आहे. बघा, आई भाजी धुवून घेते आणि ही धुतलेली भाजी आपण कुकरमध्ये आता लावणार आहे. मस्तपैकी भाजी असं निथळवून आणि मग कुकरमध्ये टाकायची आहे. बघा, एकदम त्याच्यातलं पाणी कमी करून ती शिजण्यासाठी आता आपल्याला कुकरमध्ये घालायचे. आणि एक साईडला आपण आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी तापत ठेवलेले मित्रांनो. तर ही भाजी आपली मस्तपैकी धुवून घ्यायचं काम चाललं आहे आईचं. आणि अशी छान पद्धतीने भाजी धुवून घेतलेली. अजून बरीचशी प्रोसेस बाकी भाजीची, त्याच्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही, स्किप न करता बघा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर तुम्हाला ही भाजी अजिबात खजवणार नाही. याच्यामध्ये आपल्याला ते हुळावळे टाकायच्यात, हुलगे जे आपण निसून घेतलेत मगाशीच, ते ॲड करायचेत मस्तपैकी, ज्याने मस्त चव तर येईल, खजवायला पण मदत होणार नाही मित्रांनो. चला, हुलवळे टाकून झालेत आपले. आता याच्यात राहिलं मित्रांनो पाणी ॲड करायचं. तर आपण मस्तपैकी गॅसवरती गरम पाणी ठेवलं होतं बघा, मस्तपैकी गरम झाले पाणी. आता तेच पाणी आपण इकडं टाकणार आहे. हे बघा, याच्यामध्ये जी आपली बडद्याची भाजी आहे तिच्यामध्ये हे गरम पाणी म्हणजे लवकर भाजी शिजण्यास मदत होईल मित्रांनो. आता मस्तपैकी कुकरचं झाकण लावून कुकरवर 8 ते 9 शिट्ट्या म्हणजे जास्तीत जास्त भाजी शिजेल. कुकरवर ठेवले मस्तपैकी शिजवायला. तर 10-15 मिनटापूर्वी आपण भाजी ठेवली ती मस्तपैकी शिजून मोकळी झाली. तर बघा मित्रांनो, एकदम भारी अशी भाजी शिजलेली आहे, वास आला तिचा आणि मस्तपैकी बारीक चिकन अशी शिजलेली आहे. बघा, हुळावळे पण आपले बारीक झाले शिजून, मस्तपैकी मोठमोठे झाले आणि एकदम भारी अशी भाजी शिजलेली. ते देठ होते ते पण शिजले मित्रांनो, कारण कोवळी भाजी होती, मस्तपैकी शिजली. आता हिची आपल्याला घाटून भाजी बनवायची आहे. हे बघा, मस्तपैकी बारीक चिकन चिकन अशी भाजी शिजलेली आहे. तर आता हिच्यातले जे पाणी आपण ते पाणी काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ती भाजी खजवणार नाही, खाज येणार नाही भाजीची. हे बघा, हे पाणी आहे ना भाजीचं, हे आपण येळून टाकू. हे बघा, हे पाणी हुळावळ्यामुळे जरा तांबडं झालं होतं, ते येळून टाकू. त्यात अजून थोडंसं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं आपण भाजी. तर आता ही भाजी आपल्याला घाटून बनवायची, त्याच्यामुळं अशी बारीक बारीक घाटून घेऊ आपण कलतीच्याच रूपाने, चमच्याच्या रूपाने. एकदम चमचा फिरवला तर एकदम चिकन शिजल्यामुळं ती एकदम बारीक झालेली भाजी मित्रांनो. हे बघा, बारीक बारीक अशी घाटून भाजी घेतली आपण. तत्पूर्वी आपण मस्तपैकी दगड तापत ठेवला आहे चुलीमध्ये. तो दगडाची याला फोडणी द्यायची. दगडाची फोडणी एकदम भारी असते मित्रांनो, एकदम भारी वास असतो. मस्तपैकी बारीक चिकन आपण करून घेतलेली भाजी घाटून. हे भाजी घाटायचं काम चालू आहे आपलं. मस्तपैकी चिकन असं आपली भाजी तयार आहे मित्रांनो. तर चला, मस्तपैकी साध्या आणि सिंपल मसाल्यांमध्ये आपण ही रानभाजी बनवणार आहे, तरी पण एकदम खजवणार नाही आपल्याला ही भाजी. आपण दरवर्षी 1 ते 2 वेळास हे रानभाजीचं सेवन करतो मित्रांनो. याचे अनेक फायदे आपल्याला, रानभाज्यांचे अनेक फायदे आपल्याला वर्षानुवर्षे वर्षभर याची कमतरता भासून देत नाही मित्रांनो. अनेक रोगराईंपासून दूर करणारी ही रानभाजी मित्रांनो बडदा.
तिने टोप ठेवलेलं आहे.
तर मस्तपैकी आपण आता टोपामध्ये करणारे, चुलीवर मस्तपैकी टोप तापलेला आहे.
त्याच्यामध्ये
तर चला, यामध्ये आपण आता काय काय टाकणार आहे हे नक्की बघा मित्रांनो. पहिलं आलं आहे आपलं त्याच्यामध्ये तेल. मस्तपैकी 2 पळ्या आपण तेल टाकले टोपामध्ये. मस्तपैकी तेलाला कड आलेला आहे. मस्तपैकी खालून चुलीवरचा जाळ आहे हा. आणि मस्तपैकी आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे जो आपण लसूण घेतला आहे, थोडंसं लसूण याच्यामध्ये पण, नंतर फोडणीला पण लसूण जिरा मोहरी टाकले.
लसूण काढून साईडला.
लसूण जिरा मोहरी, हे बघा मस्तपैकी तेल तापलेलं आहे. त्यानंतर हळद आणि आपली तिखट मिरची, तर्रीची मिरची ही थोडीशी. त्यानंतर मित्रांनो, ही आपली आली वरतून आता तिखट मिरची. आपल्याला तिखट पाहिजे म्हणून आपण दरवेळेस आपण जास्त तिखट टाकत असतो. तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तिखट टाकू शकता. तर मस्तपैकी अशी आता याच्यात भाजी आपल्याला परतून घ्यायची मस्तपैकी. बघा, तर आपले मस्तपैकी मसाला गरम झालेच. चला, मस्तपैकी आपली शिजवून घेतलेली, आपली घाटून घेतलेली रानभाजी बडदा ही याच्यामध्ये आपण आता टाकणार आहे. बघा, मस्तपैकी चिकन अशी आपली बडद्याची भाजी झाली. चला, मस्तपैकी आता परतवून घेऊ आपण, एक जीव करून घेऊ, मसाले संपूर्ण भाजीला मिक्स करून घेऊ मित्रांनो. तर अशी ही आपली रानभाजी बडदा थोड्याच वेळात मित्रांनो खाण्यासाठी तयार होणार आहे. बघा, एकदम तेल मसाल्यामध्ये एक जीव झालेले. तर थोड्या वेळासाठी आपण मस्तपैकी चांगलासा जाळ करू, मस्तपैकी असं परतून घेऊ. तर आपली अशी रानभाजी, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचे, जेणेकरून अजूनही थोड्यापैकी मस्तपैकी भाजी शिजेल त्याच्यात. तेव्हा मस्तपैकी भाजीला आता खालून जाळ झाल्यामुळं उकळी आलेली, तर थोडंसं पाणी टाकलं आपण, त्याच्यामुळं भाजी आपली पटक्यात शिजेल मित्रांनो. अजून आपल्याला फोडणी पण द्यायचे, दगड आपला चुलीत टाकलेला आपला. तर थोडीशी भाजीला उकळी येऊन देऊ, त्यासाठी मस्तपैकी चुलीला जाळ करून ठेवला होता. थोडीशी उकळी आली मस्तपैकी, भाजी बघा आपली कशी छान झाली. तर आता आपल्याला जो आपण दगड आहे, हे बघा, दगड टाकला होता चुलीमध्ये, फोडणीचा दगड आहे हा. तर आता आपल्याला दगडाची फोडणी द्यायची. तर तुम्हीच बघा मित्रांनो, दगडाची फोडणी कशी असते मित्रांनो, एकदम भारी, कालवणाला वेगळीच चव. दगड ठेवला बैलाला चमच्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण लसूण आणि वरतून तेलाची धार दिली. तर चला मित्रांनो, फोडणी बघा तुम्ही, आवाज कसा येतो फोडणीचा.
टाका लागेल. सगळं. घाल ना खाली.
आणि फोडणी दिलेल्या कालवणाला वेगळीच चव आणि वेगळाच वास असतो मित्रांनो. बघा, एकदम मस्तपैकी आपली फोडणी झालेली. अजूनही दगड गरम आहे थोडासा. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. तर चला, आपल्या वडिलांना पहिल्यांदा भाजी देऊ आता आपण. एकदम भारी आणि मस्तपैकी अशी रानभाजी बडदा आपली शिजून तयार आहे. हे बघा, एकदम भारी स्मेल येतो, म्हणजे वास एकदम भारी येतो मित्रांनो. हे बघा, वडील पहिल्यांदा जेवतात मित्रांनो, त्यांना लवकर जेवायला पाहिजे म्हणून. तर मस्तपैकी रानभाजीचा आस्वाद ते पूर्वीपासूनच त्यांनीच आम्हाला ह्या भाज्या सांगितल्या मित्रांनो, शिकवलं. तर चला, आपण पण या रानभाजीचा आस्वाद घेऊ.
तर मस्तपैकी आणि छानपैकी आपली अशी रानभाजी ही बडदा झाली मित्रांनो. तर खजवत बिजवत काही नाही, कारण चांगले आपण धुवून घेतली तिला. एकदम मस्त भाजी झाली मित्रांनो. तर ही रानभाजी तुम्हाला जंगलामध्ये दिसली, कुठं बाजारात दिसली तर नक्की आणा आणि आपण ज्या पद्धतीने बनवली तशी बनवा. खजवणार नाही, काही नाही, काही नाही. एकदम मस्त अशी भाजी लागते मित्रांनो. तर चला मित्रांनो, अशा रानभाजीचा आपला छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी बनवता ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुन्हा एकदा पुन्हा पुढच्या रानभाजीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. चला धन्यवाद.